इथचा नामेची वेधू, आमच्या नामानेच वेद होतो. हम्म चालू नाही झालं का? हा हम्म
दायंबाये पुसिले.
दायंबाने विचारलं, जी महाराज,
जी जी तरी तयासी काही जी.
तरी महाराज त्यांना काय होईल? हम्म
सर्वज्ञ म्हणतले तयासी भले.
काय म्हटलं? तयासी भले एक अति, त्यांनाही भला आहे ज्यांना वेद झालेला आहे. हम्म
दायंबाये पुसिले.
काय म्हटलं?
भले ते काही जी.
काय भलं आहे महाराज?
सर्वज्ञ म्हणतले भले ते मनुष्यत्व.
काय म्हणतात देव? मनुष्यत्व. जे झाडं झुडप आहेत ना त्यांना वेद झाला ना, त्यांनाही भलं झालं. हम्म
झाडासी मनुष्य देह होय.
झाडांना मनुष्य देव होऊन जाईल, ते नरकातून निघून जाते. देवाची निस्ती आवडी लागली तर एवढं भलं आहे मित्रांनो. हम्म
दायंबाये पुसिले.
पुन्हा विचारलं,
तरी मनुष्यासी काही जे.
मनुष्यांना काय होईल?
सर्वज्ञ म्हणतले.
जर मनुष्याला वेद झाला, आवडी लागली तर यांना काय होईल? हम्म
सर्वज्ञ म्हणतले.
काय म्हटलं?
वियोगी देह पाडी तयाही एक भले आती.
वियोगी देह पाडी तयाही एक भले अति. असं जर योग आणि देह जर पाडलं ना त्यालाही भलं होणार आहे, त्यालाही देव होणार आहे. हम्म
परधर्म तुमचे जीवन किंगा.
परधर्म तुमचे जीवन किंगा. परधर्म म्हणजे परमेश्वर, परमार्ग तुमचं जीवन आहे. पाण्याबिगर जसा मासा राहू शकत नाही तसं परमेश्वराबिगर भक्त राहू शकत नाही. तसं आपलं जीवन करून टाका मित्रांनो. परमार्ग आपलं जीवन किंगा. म्हणून तर काही लोक परमार्गामध्ये जाऊन राहतात, दीक्षा घेऊन घेतात. तिथं आपला जो व्यापारी येईल तो आपला करता आणि तिथं सगळं मिळतं. तिथं काहीच नसतं, परंतु ते देव सगळं आणतात आणि सगळं देतात. हम्म
दायंबाये पुसिले.
दायंबाने विचारलं, जीजी,
जी जी. श्रीकृष्ण चक्रवर्तीचा वियोगी झाडे सुकली.
श्रीकृष्ण महाराजांच्या योगामध्ये झाडं सुकले,
ते वेदासी पात्र जीव ते तुले माया जे योजिले होते.
हे ते योग कसा आला त्यांचा, त्याच झाडांना कसा योग झाला माहितीये? जे झाडं इथं आहेत ना, हे भाग्यवान आहेत की त्यांचा तुमचा सहवास घडला.
वासनिकाचं सुद्धा दर्शन होत नाही मित्रांनो. आसपासचे झाडं सुद्धा तुम्हाला सांगतो भाग्यवान आहेत, तर माणसं किती भाग्यवान असतात इथं बसलेले, याचा विचार केला तुम्ही? तर तुमची थोडी तुम्हाला माहिती नाही ना, म्हणून तुम्हाला हे याचं महत्व नाही आहे. आमच्या देवाने सांगितलं, पोरे हो, तुमची थोरी येथूनही सांगितले येतील तरी माथे या डोळे जाते. हे भाग्यवान आहेत झाडं झुडपं सुद्धा. म्हणून देव म्हणतात, दांबा म्हणतो महाराज यांचा योग कसा आणला इथं तुमच्या सन्निधानात, तुमचा वेद तुमच्या जवळजवळ हे कसे आले? झाडं झुडपं सुद्धा जवळ आले, त्यांचं भाग्य आहे मित्रांनो. तर माणसं आल्यावर किती भाग्य होईल. हम्म
सर्वज्ञ म्हणितले सहयोग विद्योयोग सा
काय म्हटलं? संयोग योग साह्य ये तिने माया करी.
तिन्ही माया करी.
कोणी आणलं माहिती त्यांना इथं? ओळखणी माया परमेश्वराची मार्गा अभिमानिनी ती या ठिकाणी घेऊन येत असते ते. काय तुम्हाला पण इथं जे आणलंय ना, तिनं आणलंय, चल उठ, चल तिथं कानाला धरते ते, चल तुमचा योग आहे म्हणून. आणि धरून सुद्धा कानाला नाही धरून सुद्धा धरलं बी आणि नाही आला, त्याचा योग पुन्हा कधी येणार नाही. अशी पोथी कधी ऐकायला भेटणार नाही. त्यांनी योग दडव दौडवला, पुन्हा कानावर शब्द पडणार नाही, पुन्हा वासनिक संत महंत सुद्धा दर्शनाला सुद्धा भेटणार नाही. तर ऐकायला काय भेटन त्याला? त्यांनी संधी असताना सुद्धा ऐकलं नाही. हे माया करते सगळं. हम्म
दायंबाये पुसिले जी जी असन्निधानीचे या पुण्य संबंधू होय जी.
दायंबाने विचारलं, जी महाराज, असन्निधानी जे जीव आहेत, जे भक्ती करतात, अकरा विधीचं अनुष्ठान करतात, यांना पूर्ण संबंध होतो, यांना देव होतो? विचारलं दायंबाने. हम्म
सर्वज्ञ म्हणितले विकार विकल्प शून्य
काय म्हटलं? विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे निरालंबी देवता स्मरणे जो जन्मक्षेपी तयासी पुनरुपी आपुला संबंध देती अस्ती परी.
यासी परमेश्वर
राहण्याची परी, खाण्याची परी, जगण्याची परी, अगरबत्ती दाखवण्याची परी, उपार दाखवण्याची परी, देवपूजा करण्याची परी, परी परी म्हणजे अस्ती परी, अकरा विधीच अनुष्ठान करीतो परी, त्याला पुन्हा संबंध होईल. ज्याला दंडोत घालता येत नाही, अजून नामपाठ नाही, त्याला कशी होईल हो? त्याला कसा पुन्हा संबंध होईल? शिकलाच नाही, आलाच नाही, सत्संग केलाच नाही, आणि मला म्हणतो महाराज घ्या ना पदरात.
काहीच माहित नाही, नामं दिले गुरुनं, अजून पाठ नाही, सगळा सपाट झालाय. बाकी सगळे कोण्या कोण्या हिरोचे, हिरोईनचे, सचिनचे, क्रिकेटवाल्याचे सगळेचे नामं पाठ आहे, याला आपले नामं पाठ नाही. असेही काही. आणि जर विचारलं किती शिक्षण झालं, एम ए झाला, बी एड झाला, डी एड झाला सांगतो, नाम पाठ आहे का मग? <laughs> तिकून बाई म्हणते, बाबा विचार विचार. <laughs> बाबा म्हणतो जाऊ दे आता पाठ करून घे, तुला काय अपमान करणार नाही माणसात मी. नाही नाही बाबा विचाराच याला आता हो त्याच म्हणे, घेतो मी दोन दिवसांनी, पाठ करून ठेव. आणि मग ते घाबरतो, ते म्हणतो, अरे पाठ केलेलं बरं बाबा, एखाद्या बार कोणा माणसात विचारलं टेन्शन होऊन जाईल, आपला अपमान होऊन जाईल. कमसे कम नाम तरी पाठ ठेवा मित्रांनो, त्या नामाने तुमचं काम तरी होऊन जाईल. नाम उच्चारलं, नामस्मरण केलं की काम होतं. ध्यानात घ्या जरा, पण नामाचे दहा ठाय ऐका, तेव्हा कळन तुम्हाला काय काय कामं होतात नामाने. अहो नुसतं एखाद्या मोठ्या सावकाराचं, सेठचं जर नाव घेतलं ना एखाद्या शाळेमध्ये किंवा एखाद्या अधिकाऱ्याकडे, अरे बापरे तुम्ही त्यांच्या माणसं आहे का, बरोबर ठीक आहे करतो करतो, हा ना इकडं सही करायची, हा ऐका झालं, आपलं नाव सांग म्हणतं की नाही. आणि तुमच्याकडे त्याचं नाव असल्यावर कोण काय करतं, एक उभा राहत नाही पुढे, त्याचंच नाव पाठ नाही, हे सगळे नाव पाठ आहे आपल्याला. म्हणून विचार करा, ते पाठ करा, त्याचं चिंतन करा, स्मरण करा. हम्म
तरी कैसा देती जे सर्वज्ञ म्हणितले उत्तमासी बारा वरुषा.
हम्म काय म्हणतात देव?
मग सोळा
उत्तमासी बारा वर्षाला भेट होते. जर तुम्ही अकरा विधीचं अनुष्ठान केलं, एक पहर स्मरण केलं, तर तुम्हालाही पुनःसंबंध होतो. मग कशा प्रकारे होतो म्हणून देव सांगतात, बारा वर्षाला देहाच्या पालटी त्याला भेट दिल्या जाते, देव त्याला घेऊन जातात. हम्म.
मग सोळा वीसा.
किंवा सोळा वर्षाला जर समजा तुम्ही जरा कमी गुडघ्या मांड्या धरून म्हणा काही म्हणा तसं केलेलं आहे, तर मग सोळा वर्षाला जरासा कमीपणा आहे तुमच्यामध्ये आचरण्यामध्ये. आता बघा ना, काही लोक चांगलं आचरण करतात, काही थोडंसं मीडियम करतात, काही अजून त्याच्यापेक्षा मीडियम करतात, आणि काही लोक थोडंसंच करतात. मग त्याच्या भेटीच्या सुद्धा विलंब होतो. जो उत्तम आहे त्याला लगेच बारा वर्षाला, जो दोन नंबरचा आहे त्याला सोळा वर्षाला, जो तीन नंबरचा आहे त्याला वीस वर्षाला, अशा प्रकारे भेट दिल्या जाते. म्हणून जास्तीत जास्त उत्तम प्रकारे आचरण करा.
काय मग आपला अधिकार जसा असेल तसं करा, मोडलंही नाही पाहिजे लाकूड. नाही तर बस मी इतकं करन, असंच करन, तसंच करन, आणि करायला गेला आणि केलं नऊ दिवस नवरात्रात गेला, नंतर मोडला, नऊला उठायला लागला आता, आणि नवरात्रात तीनलाच, नऊ दिवस. नया मुल्ला जोर से बांध देता है, जन्मभर करावं लागतं भाऊ. हा एवढं सोपं नाही. पाच लाख होईना जन्मभर उठ, तिथं लेखी होईन तो आलं उद्धार होऊन जाईल. नऊ दिवसात नको करू फक्त नवीन नवीन, नाही तर आपलं नवीन नवीन आपला असा ताण हाणतो का नाही, <laughs> ताण हाणायचाच नाही, कासव गतीनं चालायचं. कोणी काही बोलू द्या, आपली कासवाची गती सोडायची नाही. कधी गेलं की अरे बाबा बाबाचं ते चालूच आहे बाबा, हा यांचं असंच असतं, कधी जा हे यांचा नियम असाच. <laughs> नाही तर एखादा म्हणतो नाही नाही मी तीनला सुटतो, बरं अरे आज तर नाही उठला म्हणे बाबा. <laughs> खरं की नाही? कशाला जास्त सांगता, कशाला प्रचार वगैरे रिकामा फुकटचा करायचा, जेवढं आहे तेवढं करा आणि सांगायची गरजच नाही. तुम्हाला सांगतो बराबर चंदनाचा सुगंध पसरत असतो. हा बरोबर आहे, त्यांचा नित्य नियम तीन टाइम व्यवस्थित करता, चांगला बस झालं, जास्त काही घेऊ नका आणि जास्त सोडूनही काही फायदा नाही. नाही इतके देव केले, इतके हे केलं, इतक्या पंक्ती केल्या, इतक्या पदयात्रा केल्या, आता काहीच करायची गरज नाही बा आम्हाला, बा बस मग तिथं जातो तू. <laughs> असंही सांगता आम्हाला घरी गेलं की सगळं केलं म्हण बाबा, आता काय करायची गरजच नाही, आता उद्धार होऊन जाईल ना आपला. हो आता नाही म्हणावं तर टेन्शन येईल आम्हाला. <laughs> खरंही नाही, तिला कळायला पाहिजे की देवाने काय सांगितलंय काय नाही, आणि मग मला देव होईन का नाही. अरे माईम भट्ट म्हणतो मला देव होईन का नाही, आपला कुठे नंबर लागला एक नाही, अनुसरण नाही काही नाही, आणि आपण म्हणतो मला देव होईन का नाही. सोपं नाही मित्रांनो, खूप कष्ट सहन करावं लागतात, अकरा विधीचं अनुष्ठान करावं लागतं, तेव्हा देव होतो. सगळं सगळं सहन करावं लागतं. लोक दगड हाणतात, हा एवढं सोपं नाही. नुसतं चाललं की लोक म्हणतात कसा चालला म्हणे, पाहिलं का राम रहीम, आठवलं का? <laughs> त्यांच्यामुळं आम्हाला टेन्शन, दुसऱ्याने केलं की आम्हाला टेन्शन, लय ताण आहे. आणि सगळीकडे याच्यावरच बघत, हा हा आहे का म्हणे, बरं बरं. <laughs> आणि त्यांनी तिकडे टीव्हीला पाहिलं की आमचं गेलं सगळं टेन्शनच आहे. समाजामध्ये राहणं एवढं सोपं नाही, पण तरी सहन करावं लागतं. ते चालता चालताच वाट्यावरचे पोरं म्हणतात पाहिलं का म्हणे रहीम चालला. <laughs> त्याला वाटतं याला कळतच नाही, अरे पण याला कळत ना कोण रहीम आणि कोण आसाराम आहे. तर खूप अवघड आहे मित्रांनो समाजामध्ये वागणं. एकाने केलं ना सगळ्यांना भोगावं लागतं, पण ते दगड सहन करावंच लागतात, ते खावाच लागतात, तेव्हा पक्केपणा येतो. घट्टे पडता बघा मांडी घालून घालून, तुमच्याही इथं घट्टा पडला असून गोट्याजवळ मांड्या घालून घालून एक एक घंटा बसून बसून चिंतन करून करून आता घट्टीच पडेल याने त्याने बोलून तर मग बोलू द्या, काय करता है ना. आणि जर घट्टी पडेल नसेल ना, तुला दाखवू का रे मी आमका पाटील आहे. <laughs> आता अजून पाटील की गेलीच नाही का, बस कर ना आता, हे घेतलं ना आपण सोडून देते पाटील पाटील की तुझी सगळी. हे सगळं काढावं लागतं मित्रांनो, तेव्हा कुठं देव जवळ होतो. अशा प्रकारे अशा प्रकारची कथा विचार होते, खूप सुंदर अशी होती. चांगल्या प्रकारे तिला वाचून घ्या, समजावून घ्या, खूप सुंदर आहे. वासनिक, ज्ञानिया, भक्त ह्या तिघांचंही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून चिंतन करत जा. आजपर्यंत केलं नसेल तर देवाला क्षमा मागा. पतित पावन दीन दयाळा,
पतित पावना दीन दयाळा,
दया करी रे स्वामी,
करी रे स्वामी.
अज्ञानाने घडले पातक,
अज्ञानाने घडले पातक,
म्हणून पापिया मी,
म्हणून पापी आम्ही.
दया करी रे स्वामी,
दया करी रे स्वामी.
ज्या मनाने पाप कल्पिले,
ज्या मनाने पाप कल्पिले,
ते मन तुला दिले मी,
ते मन तुला दिले मी.
दया करी रे स्वामी,
दया करी रे स्वामी.
ज्या वाचेने जना दुखविले,
ज्या वाचेने जना दुखविले,
ती वाचा तुला दिली मी,
ती वाचा तुला दिले मी.
दया करी रे स्वामी,
दया करी रे स्वामी.
देहाने ह्या कर्म कराया,
देहाने हा कर्म कराया,
दास तुझा मी झालो, पतित पावन दीन दयाळा,
दास तुझा मी झालो. पतित पावना दीन दयाळा,
दया करी रे स्वामी,
दया करी स्वामी.
दया करी रे स्वामी,
दया करी रे स्वामी.
दया करी रे स्वामी,
दया करी रे स्वामी.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत हो. उदकवाले यांनी गंधाक्षता करण्यासाठी देवपूजाकडे यायचं आहे. आपण सगळ्यांनी खाली उभा राहा. आता खाली सुकलेला आहे आणि खाली व्यवस्था करा.
ते नाही.